किती जिंकतील हे आज नाही सांगता सांगत सांगत मी, पण आम्ही निश्चितपणे जिंकू एवढं आपल्याला सांगतो. कारण का माझ्या अंदाजानं इथले जे अनालिस्ट आहेत हे ट्रेडिशनल अनालिस्ट आहेत. मला कंप्लीट करू द्या प्लीज. हे ट्रेडिशनली अनालिसिस करता येते असं मी त्या ठिकाणी मानतोय. मी आता बुलढाणा म्हणून असं उदाहरण देतो की माझ्या बाजूला आहे. जरांगे हा फॅक्टर कोणीच लक्षात घेतलेला नाही. मराठा समाजामधला असणारा गरीब मराठा हा जरांगेला असणारा स्वतःचा मेंटॉर म्हणून मानतोय. आज माझा होरा आहे हा मी असं म्हणतोय आणि जे काही बघितलेलं आहे तीस टक्के मतदान हा जरांगे पाटलाच्या ह्याच्याप्रमाणे वोटिंग करणार आणि त्यांनी या चारही पक्षांना मतदान देऊन नाही. आणि तो म्हणजे की आपण असणारा ओबीसी हा नेहमीच धार्मिक आहे आणि मग भारतीय जनता पक्षाकडे आपण पाहतो, परंतु जे काही मध्यंतरी आंदोलनं झाली त्या आंदोलनामधून असणारा ओबीसी हा पॉलिटिकल जागृत झालेला आहे आणि वोकलही झाला अशी असणारी परिस्थिती आहे. आणि म्हणून संख्येने बलाढ्य असणारा मराठा समाज याला तो ठणकावून सांगत होता की मी तुला माझ्या ताटामध्ये घेत नाही, माझ्यामधलं माझ्यामध्ये तू रिझर्वेशन घेऊ नको, तेव्हा एसर्टिव्ह झालाय असं मी त्या ठिकाणी मानतो. हे दोन फॅक्टर्स माझ्या अंदाजानं फार मोठ्या प्रमाणात इफेक्ट करतील असं मला स्वतःच मानतो.
बाळासाहेब, अं, वंचितला प्रत्येक निवडणुकीमध्ये उमेदवार आयात का करावा लागतो? कारण मागे पण असंच झालं, या वर्षी पण.
आयात म्हणण्यापेक्षा उमेदवार आमच्याकडे असतो, येतात त्या सगळ्या ह्याच्यामध्ये, आणि नंतर मग असणारा नडवण्याचं जे कामकाज चालतं या ठिकाणी त्यामध्ये असणारा उमेदवार मग एकतर गप्प बसतो किंवा असणारा गरीब त्या प्रेशरायझिंग टॅक्टिक्सला आम्ही असणारा तोंड देऊ शकत नाही, हे मी कबूल करतो.
बाळासाहेब, गुजरात सरकारने एक नवीन अध्यादेश आणला आहे. जर हिंदू धर्मातील लोकांना शीख, बौद्ध धर्मात जर कन्वर्ट करायचं असेल किंवा त्यांना धर्मांतर करायचं असेल तर सरकारची परवानगी घ्यावी लागेल.
मुळात असं आहे की रिलिजियस फ्रीडम आहे, तुम्ही कुठल्या रिलिजन मध्ये जाता, कुठल्या देवाला मानता, कुठल्या देवीला मानता, हा तुमचा असणारा अधिकार आहे. माझ्या अंदाजानं हा असणारा निर्णय जो काही केलेला आहे तो चॅलेंज केलेला आहे कोर्टामध्ये.
बाळासाहेब, कुठलीही निवडणूक लढण्यासाठी आर्थिक पाठबळ हे अत्यंत महत्वाचं असतं. आपल्याकडून आर्थिक पाठबळ मिळवण्यासाठी लोकवर्गणीचा वापर केला जातो किंवा ते एक माध्यम आहे, आपलं प्रोफाईल माध्यम आहे आणि वंचितला मानणारा जो वर्ग आहे तो मोठ्या प्रमाणात जमेल तशी मदत करतोय. पण दुसरीकडे आपण हेलिकॉप्टरने देखील प्रचार करता आणि ही एक महागडी यंत्रणा मानली जाते निवडणुकीची. कसं मॅनेज करता मग पक्षाकडे इतकं आर्थिक पाठबळ आहे की नाही, नेमकं काय सत्य परिस्थिती आहे?
लोक वर्गणी देतात, तुम्हीच कबूल केलेला आहे. क्राऊड फंडिंग आम्ही असताना करतो, त्याच्याच बरोबर असताना क्यू आर कोड मार्फत तुम्हाला असणारा फंडिंग करता येते आणि आमचं जेवढं अकाउंट आहे ते सगळे आम्ही असणारं वेबसाईटवरती टाकतो. हे बरोबर आहे की मी असणारा हेलिकॉप्टरने फिरतोय आज, याचं कारण की मला असणारं सगळे मतदारसंघात माझा प्रचार हा जर करायचा असेल तर ते एक माध्यम आहे की जे मला वापरावं लागतं. या माध्यमाचा असणारा खर्च जो आहे, जो आमच्या असणारे जेवढे स्टार प्रचारक आहेत या सगळ्यांचा असणारा खर्च हा पार्टी अकाउंट मधून होतो.
या पद्धतीने बहुजन आघाडी लाटेला जो प्रचार केला आणि त्यावेळेस तिसऱ्या क्रमांकावर रेसवर आपली वंचित बहुजन आघाडी चंद्रपूर लोकसभा वणी आणि क्षेत्रातून दिसत होती, पण आता रेसच्या बाहेर दिसून राहिली. मी नाही म्हणत, जनता म्हणते. तर यासाठी तुम्हाला तुम्ही काय म्हणता?
माझं म्हणणं असं आहे की रिझल्ट होईपर्यंत कोणी जजमेंट देऊ नये असं माझं आग्रह आहे. प्रत्येकाची मतं ही असतात. माझा आज माझं जे आज अनालिसिस मला असताना जे दिसतंय त्या ह्याच्यामध्ये असणारा आदिवासी हा जो आहे म्हटलं की तुम्ही काही फॅक्टर्स लक्षात घेत नाहीये आणि त्याचं कारण की नांदेडमध्ये आदिवासी डीनला संडास धुवायला लावलाय हा इश्यू ना तुम्ही हायलाइट केला, ना कधी बघितला, ना त्याचे मोर्चे निघाले त्याच्याकडे तुम्ही लक्ष घेतलं, किंवा आजही त्याच्यामध्ये त्याच्याबद्दलची किती चीड आहे हे तुम्ही असा अंदाज घेतलेला नाही. त्याच्यामुळे माझ्या अंदाजानं हे जे प्रिडिक्शन जे चाललेले आहे त्या तुमच्या प्रेडिक्शन खऱ्या ठराव्यात असं मी त्या ठिकाणी हे करतो, पण परिस्थिती वेगळी निघाली तर शॉक लागू नका एवढंच फक्त विनंती.
बाळासाहेब इकडे अं, तुम्ही इंडी आघाडीसोबत वारंवार जागांसाठी तडजोड करता आणि मागच्या काही वर्षात लक्षात येते की प्रत्येक वेळेस त्या काही तुमच्या मागण्या पूर्ण करत नाही आणि तुम्ही बाहेर पडता. येत्या विधानसभा निवडणुकीत पुन्हा तुम्ही त्या टेबलवर बसणार आहात का तडजोड?
नाना पटोलेंना हा प्रश्न विचारला तुम्ही काय की त्यांची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर त्यांनी माघार का घेतली? तुम्ही हा प्रश्न जर विचारला तर तुमच्या प्रश्नामध्ये तुम्हाला उत्तर दिसेल.
सर, इसी प्रश्न का एक्सटेंशन है. जैसे कि आपने स्टार्टिंग में कहा, मोदी साहब
उसी पर को आप रट रहे हो. जो हम लोग ने बात कही कि पिछले बार के जो है नौ सीटों पर कांग्रेस को सिर्फ और एनसीपी को सिर्फ मुसलमानों के वोट मिले, हिंदुओं के वोट मिले नहीं. आपने इसको कभी ध्यान से देखा ही नहीं और इसलिए आपके आपका आपका जो है जो कहने जा रहा है वही आप सुनते रहे हो, दूसरा कोई है नहीं.